आता 13 एप्रिलला माझा बे एरियात कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला एक भाग्यश्री नावाची तिथे राहणारी मुलगी आली होती. तिचा अनुभव आहे आत्ताच आहे अगदी. तर या अध्यायात महाराजांनी डॉक्टर भाऊ कौरांना अंगारा दिला, त्यांचा फोड पूर्ण फुटला आणि पू बाहेर पडला. असाच अनुभव त्या भाग्यश्रीलाही आला. माझा शनिवारी कार्यक्रम होता पारायणाचा आणि अचानक मंगळवारी तिच्या डोळ्यात काहीतरी सनस्क्रीन लावलं असेल, ते डोळ्यात गेलं आणि तिच्या डोळ्याची खूप आगाग व्हायला लागली. तर तिने तुमच्या इकडच्या डॉक्टरांना वगैरे दाखवलं तर त्यांनी काय औषध वगैरे दिलं नाही. ते म्हणाले डोळ्यातनं पाणी जाईल ना वाहून, तसं ते आपोआप कमी होईल, थांबेल ते, तसंच नॅचरली थांबेल. त्यांनी काय औषध दिलं नाही. पण मंगळवार झाला, मंगळवारी घटना घडली, बुधवार गेला, गुरुवार झाला, शुक्रवार झाला तरी तिच्या डोळ्याची आगाच थांबेना. तिला वाचता पण येईना, सतत डोळा उघडा ठेवता येईना, इतका तो डोळा आगाग होत होती. दोन्ही डोळ्यात तिच्या गेलेलं ते दोन्ही डोळ्याची आग होती आणि तिला तर पारणाला यायचं होतं. तर ती खूप महाराजांना विनवणी करत होती, महाराज मला पारायणाला यायचं आहे, पूर्ण संपूर्ण पारायण मला करायचं आहे, पण मला डोळा उघडाच ठेवता येत नाही इतका वेळ, ही डोळ्याची आगाग थांबत नाही आहे, तुम्ही काहीतरी करा. शेवटी शुक्रवारी रात्री काय महाराजांनी तिला बुद्धी दिली असेल, तिनं झोपायच्या आधी अंगारा घेतला, डोळे मिटले आणि दोन्ही डोळ्याच्या पापण्यावरून लावला. दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी उठली, डोळे पूर्णपणे शांत झालेले होते, काही आगाग नव्हती, काय नव्हती. त्या दिवशी ती आली आणि तिने अनुभव, मी म्हटलं तूच सांग, कारण तू स्वतः आत्ता अनुभवलेला आहेस, हा आत्ताच अनुभव. तिने पूर्ण पारायण बसून केलं. रडली ती सांगताना अनुभव, म्हणाली आज बाबांनी मला इकडे आणलेले आहे पारायणासाठी. आजही महाराज अंगाराचं खूप महत्त्व आहे. जय गजानन.